नमस्कार, तुम्ही Mumbai News nine पाहत आहात. आजच्या खास बातमीने सुरुवात करूया. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होताच राजकीय हालचाली तीव्र झाल्या आहेत. मुंबई आणि ठाणे सारख्या प्रमुख शहरांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्ष रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. या संपूर्ण घडामोडींचा केंद्रबिंदू जागावाटप, युती मजबूत करणे आणि निवडणुकीची तयारी करणे आहे. मुंबईत शिवसेना, शिंदे गट आणि भाजप यांच्यातील पहिली बैठक महत्त्वाची मानली जात आहे. निवडणुकीचा बिगुल वाजताच सर्व पक्ष सक्रिय झाले आणि बैठकांची मालिका सुरू झाली आहे. शिवसेना, शिंदे गट आणि भाजप यांच्यातील पहिली औपचारिक बैठक मुंबईत होणार आहे. या बैठकीत मंत्री उदय सामंत, माजी खासदार राहुल सेहवाग आणि राज्यमंत्री योगेश कदम शिवसेनेचे प्रतिनिधित्व करणार आहेत. भाजपच्या वतीने मंत्री आशिष साईल, मुंबई अध्यक्ष अमित साटम, आमदार प्रवीण दरेकर आणि अतुल भरत खट हे देखील उपस्थित राहणार आहेत. शिवसेना पन्नास ते पन्नासच्या सूत्राने वाटाघाटी सुरू करेल. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा दरम्यान शिवसेनेकडे एकूण एकशे पस्तीस माजी नगरसेवक होते. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने स्वबळावर ब्याऐंशी नगरसेवक जिंकले होते, तर यावेळी भाजपने शंभरपेक्षा जास्त नगरसेवक जिंकण्याचा निर्धार केला आहे. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युतीतच राहतील. ठाण्यात एकनाथ शिंदे आज एक मोठी बैठक घेऊन ॲक्शन मोडमध्ये आहेत. दरम्यान भाजपने बीएमसी निवडणुकीसाठी त्यांच्या घटक पक्षांशी चर्चेचा पहिला टप्पा सुरू केला आहे. भाजप महायुद्धातील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि आरपीआय आठवले यांच्याशी चर्चा करेल. भाजप आणि आरपीआय यांच्यात दुपारी दुपारचे बारा वाजता बैठक होईल. यानंतर आरओपी आणि शिवसेनेत दुपारी रात्रीचे दोन वाजता चर्चेचा पहिला टप्पा होईल. या सर्व बैठका दादर येथील वसंत स्मृती कार्यालयात होतील, जिथे युतीची निवडणूक दिशा निश्चित केली जाईल. सध्या एवढेच. अशाच बातम्यांसाठी संपर्कात रहा. तोपर्यंत निरोप.